नागरी पतसंस्थांना जे कलेक्शनच्या वगैरे अडचणी येतात तसं आपल्या पगारदार पतसंस्थांना येत नाहीत. शिवाय पगारातूनच कर्जाचा हप्ता देखील येतो, त्याच्यामुळे वसुली देखील आपली अत्यंत सुरळीतपणे चालू असते. आतापर्यंत वसंतराव बापट कर्ज संरक्षण योजनेअंतर्गत आपण 257 मयत सभासदांच्या वारसदारांना 6 कोटी 11 लाखचं कर्ज माफ केलेलं आहे. आणि फक्त कोविडच्या काळामध्ये 67 सभासदांचं निधन झालं. फक्त कोविडच्या काळामध्ये त्यात 67 सभासदांच्या वारसदारांना आपण 2 कोटींचं कर्ज माफ केलेलं आहे.
ठाणे जिल्हा विद्यासेवक पतपेढी मर्यादित ठाणे पालघर ही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी काम करते. या पतपेढीच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी विविध योजना आणि सुविधा पुरवल्या जातात, ज्यात ठेवी आणि इतर आर्थिक सहाय्य यांचा समावेश असतो. म्हणजेच शिक्षकांसाठी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या गरजा ओळखून विकासासाठी ही पतसंस्था काम करते. या पतसंस्थेचे अध्यक्ष सुधीर घागस आज आपल्या सोबत आहेत. आज या पतसंस्थेची वाटचाल कशी झाली या सर्वाबाबत आपण या विशेष मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जान्हवी मोरे आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी आणि संजय राठोड. आपल्या सगळ्यांचं MahaMTB मध्ये स्वागत. सर, आपलं सुद्धा MahaMTB मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
सर, सुरुवातीला तर आम्हाला तुमच्या संस्थेची वाटचाल कशी झाली याविषयी सांगा आणि स्थापना कधी झाली.
पूर्वीच्या काळी शाळेतील कर्मचाऱ्यांना सेवा शर्ती वगैरे काही नियमावली नव्हती. एक लमसम अमाऊंट शासनाकडनं यायची, त्याची 66.5% ही वेतनावर खर्च व्हायची आणि 33.5% ही वेतनेतर ज्या गोष्टी आहेत बाकी मेंटेनन्स वगैरे त्याच्यावर खर्च व्हायची. मग हे 66.5% वेतन कशाही पद्धतीने संस्थाचालक त्यावेळेस वाटायचे, याच्यामध्ये पार्शालिटी वगैरे व्हायची. तर काहीतरी आणि सेवा कधीही समाप्त केल्या जायच्या. मग शिक्षकांना सेवा संरक्षण असावं, सेवा शर्ती, नियमावली, वेतनश्रेणी हे याची हमी असावी, यासाठी शिक्षकांनी आणि शिक्षकेतरांनी 54 दिवसांचा संप पुकारला होता. या 54 दिवसामध्ये शिक्षकांची परिस्थिती खूप हालाकीची झाली होती. त्यानंतर Maharashtra राज्य खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियमन 1977 आणि त्या अंतर्गत नियमावली 1981 लागू झाली. पण हे करत असताना 54 दिवसाच्या संपामध्ये शिक्षकांना खूप आर्थिक टंचाई भासू लागली आणि याच्यावर मग बापट सर, ओक सर, संत सर अशा मंडळींनी की आता एक शिक्षकांना मदतीचा हात द्यावा यासाठी 1979 साली अक्षय तृतीयाच्या दिवशी, त्यावेळी वर्षी 12 एप्रिल ही तारीख होती, या दिवशी या पतपेढीची स्थापना झाली, जेणेकरून शिक्षकांना अडीअडचणीच्या काळामध्ये आर्थिक मदत हक्काने मिळावी यासाठी ही पतपेढी बापट सर, ओक सर, संत सर आणि त्यांचे सर्व अनुयायी यांनी ती केली होती.
आता आपलं कार्यक्षेत्र कुठपर्यंत आहे पतसंस्थेचं आणि मुख्यतः याचे सभासद कोण आहेत?
खाजगी शाळातील कर्मचारी सुरुवातीला माध्यमिकचेच होते, नंतर प्राथमिकही झाले, उच्च माध्यमिक झाले, आता सिनियर कॉलेजचे शिक्षकही सभासद आहेत. आणि कार्यक्षेत्र याचा ठाणे आणि पालघर आहे. परंतु आणि ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील काही मोठ्या संस्था आहेत की त्यांच्या शाखा या ठाणे आणि पालघर पलीकडे रायगड, धुळे, रत्नागिरी अशा ठिकाणी, नाशिक वगैरे आहेत, तर असेही आहेत. परंतु ऑथराईज आपलं कार्यक्षेत्र जे आहे ते ठाणे आणि पालघर जिल्हा आहे.
आणि सभासद कोण आहे त्याचे?
सभासद शाळांमधील ह्या आता मी जे सांगितलं प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक आणि सिनियर कॉलेजेस यामधील सर्व शिक्षक आणि सर्व प्रकारचे शिक्षकेतर यांचा समावेश होतो, मुख्याध्यापक, प्राचार्य वगैरे सगळे.
मूळतः वित्तीय संस्था उभारणं आणि ती सुरळीत चालवणं हेच एक मोठं आव्हान असतं. अशा पद्धतीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने सेवा देता सभासदांना?
ही आपली पगारदारांची पतसंस्था आहे. याच्यामध्ये जे मंथली कॉन्ट्रीब्युशन असतं म्हणजे मासिक वर्गणी आणि भाग म्हणजे शेअर्स हे पगारातूनच कटिंग होऊन येतात. एक फॉर्म भरायचा असतो, शिक्षक हा मान्यताप्राप्त असला पाहिजे, त्याच्यामुळे त्याच्या पगारातून कटिंग येत असल्यामुळे नागरी पतसंस्थांना जे कलेक्शनच्या वगैरे अडचणी येतात तसं आपल्या पगारदार पतसंस्थांना येत नाहीत. शिवाय पगारातूनच कर्जाचा हप्ता देखील येतो, त्याच्यामुळे वसुली देखील आपली अत्यंत सुरळीतपणे चालू असते. म्हणजे इतर पतसंस्थांना आव्हान जरी असलं तरी आमच्या या पतसंस्थेमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर हे सभासद असल्या कारणाने आणि हे अत्यंत प्रामाणिक वर्ग असल्या कारणाने त्यांच्याकडनं आम्हाला भागवर्गणी वसूल करणे, त्याचबरोबर कर्जाचे हप्ते वसूल करणे यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. मुख्याध्यापक आणि शाळेतील लिपिक त्यांची आम्हाला नियमितपणे विनासायास वसुली करून देत असतात. त्याबद्दल आम्ही दरवर्षीच्या अहवालामध्ये त्यांच्याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करतो.
वित्तीय पुरवठा करणारी संस्था आणि त्यातून पतसंस्था असल्यामुळे त्या संस्थेपुढे कोणती आव्हानं आहेत आणि तुम्ही ती कशा प्रकारे आव्हानं पेलत आहात?
आता यामध्ये पगारदार पतसंस्था जरी असली तरी स्पर्धा मोठ्या प्रमाणात आहे. ही एकच पतपेढी नाही आहे, ही सर्वात मोठी पतपेढी आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील. तशा राज्यात इतर पतपेढ्या आहेत, पण ठाणे पालघरमध्ये ही सर्वात मोठी 7,000 सभासद असलेली पतपेढी आहे. आमच्यासमोर आव्हान आहे की इतर पतसंस्थांचे सभासद होण्याऐवजी आमचे सभासद व्हा आणि त्याकरिता आम्ही त्यांना काही विशेष सोयी सुविधा आणि लाभ देखील देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बाकीची आव्हानं म्हणजे काही संस्थांमध्ये काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये वाद असतात, कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त होते किंवा कर्ज घेतलेल्या कर्मचाऱ्यांचं अकाली निधन होतं. मग अशा वेळेस हे कर्ज मोठ्या प्रमाणात आम्ही आता 40 लाख रुपये कर्ज देतो, 5 लाख आर्टिकल देतो, इतरही वैद्यकीय 3 वगैरे असं जवळजवळ आम्ही 48.5 लाखांचं कर्ज देतो. असं कर्ज घेतलेल्या असलेल्या शिक्षकाची किंवा शिक्षकेतराची सेवा समाप्त झाली किंवा त्याचं अकाली निधन झालं तर त्याच्या वसुलीचे आमच्यासमोर मोठं आव्हान असतं. आणि इतर स्पर्धांमध्ये कसं टिकायचं, इतर पिढ्यांपेक्षा आपण काय अधिक चांगलं सभासदांना देऊ की जेणेकरून शिक्षक शिक्षकेतर आपले सभासद होतील, अशी काही आव्हानं आमच्या समोर आहे.
पतसंस्था म्हटलं की एक त्याकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जातं, तर त्याकडे तुम्ही आव्हानात्मक पाहून ते कसं पेलता आव्हान आणि संस्था म्हणून विश्वास कसा टिकवून ठेवतात?
मी सुरुवातीच्या काळात सांगितलं की शिक्षक शिक्षकेतरांना अडीअडचणीच्या काळामध्ये हक्काचं अर्थकेंद्र असावं म्हणून बापट सर, ओक सर याच्या मंडळीने ती स्थापन केली. आमचे सर्व शिक्षकांचे श्रद्धास्थान आदरणीय रामनाथ मोते सर यांनी ही पतसंस्था नंतर समर्पित भावनेने काम करून खूप मोठ्या प्रमाणात वाढवली. अजूनही आमचे संस्थापक कार्यवाह परमपूज्य ओक सर हे डोंबिवलीतच राहतात आणि ते आम्हाला दर मीटिंगला येऊन मार्गदर्शन करतात. त्यांचं कंट्रोलिंग आमच्या समोर आहे. या त्रिमूर्ती Oak sir, Bapat sir, Oak sir आणि मोते सर या त्रिमूर्तींनी ही स्थापन केलेली पतसंस्था आहे आणि ही त्रिमूर्ती जी आहे ती शिक्षक शिक्षकेतरांसमोर एक आदर्श आहे. एक निस्वार्थ समर्पित भावनेने काम करणारी ही मंडळी आहे आणि त्यांनी जो वारसा दिलेला आहे या 46 वर्षाच्या वाटचालीमध्ये आतापर्यंत त्यांच्या विचारांचे जे कार्यकर्ते आहेत तेच संचालक मंडळावर निवडून आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या विचारांना कुठे धक्का लागणार नाही अशा रीतीने काम करून पारदर्शक व्यवहार आम्ही ठेवतो. त्याच्यामुळे पतसंस्थांच्या बाबतीमध्ये काही नकारात्मक भूमिका जरी असली तरी आमच्या पतसंस्थेकडे परिसरातीलच नव्हे राज्यातील सर्व संस्था एक आदर्श पतसंस्था म्हणून बघते आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आता ओक सर अजूनही आम्हाला सांगतात की आम्ही जे रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं, त्याला फळं लागली, परंतु ती फळं तुम्ही न खाता इतरांना ती कशी वाटता येतील यासाठी तुम्ही काम करताय हे बघून मला आम्ही जे निर्माण केलं त्याचं मनोमन समाधान आहे असं रात्री देखील त्यांनी मला हे सांगितलं जेव्हा मी त्यांना आजच्या मुलाखतीबद्दल म्हटलं.
आपल्या संस्थेत स्वर्गीय वसंतराव बापट कर्ज संरक्षण योजना राबवली जाते, तर त्या योजनेविषयी आम्हाला थोडी माहिती द्या.
सुरुवातीपासूनच बापट सर, ओक सर आणि मोते सर यांनी पतपेढी सभासदांना आपला परिवार मानलेला आहे आणि या परिवारातल्या लोकांमध्ये जर काही आर्थिक अडचण आली किंवा मयत झालं, थकीत कर्ज झालं, सेवा समाप्तीमुळे थकीत कर्ज झालं तर आपण त्याच्यावर नोटिसा बजावून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणे हे कौटुंबिक वातावरणाला शोभेसं नाही आहे. ते कौटुंबिक वातावरण खरोखर जपलं जावं म्हणून त्यांना या कर्जातून कसा दिलासा देता येईल यासाठी त्यावेळेस घोलप सर, प्रमोद घोलप सर अध्यक्ष होते, मी त्यावेळेस सेक्रेटरी होतो. बापट सरांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारी 2011ला आम्ही संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपण एक प्रायोगिक तत्वावर दर महिन्याला 100 रुपये सभासदांकडनं एक्स्ट्रा काढायचे आणि जे आर्टिकल कर्ज आहे त्याला ते संरक्षण द्यायचं आणि आर्टिकल कर्ज नसेल तर त्याला 1 लाख रुपये द्यायचे.
ते पहिल्या वर्षी 100 रुपये सक्सेस वाटले आम्हाला, चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. मग दुसऱ्या वर्षी 200 केले, तिसऱ्या वर्षी 300 केले. तर हे 300 रुपयामध्ये 3 लाखाचं आर्टिकल कर्ज संरक्षित होत होतं. म्हणजे कर्जदाराचं जर निधन झालं तर त्याचं आर्टिकलचं पूर्ण कर्ज माफ व्हायचं आणि 3 लाखातून जेवढं कर्ज वसूल होऊन उरलेली अमाऊंट जी असेल ती आम्ही त्या कर्जदार सभासदांच्या वारसदारांना द्यायचो. त्यावेळेस त्यांना खूप मोठा दिलासा वाटायचा की आपल्या कुटुंब प्रमुखाच्या मृत्यूनंतर एक कुठलीही पतपेढी किंवा बँक वसुलीसाठी आपल्याकडे येते, परंतु विद्यासेवक पतपेढी एकमेव पतपेढी अशी आहे की निधनानंतर ते कुठला तरी धनादेश घेऊन आपल्याकडे येतात आणि आपल्याला मोठा दिलासा देतात.
कोविड काळामध्ये आपल्या संस्थेने जे उल्लेखनीय कार्य केले त्याविषयी थोडं सांगा.
कोविड महामारीच्या काळात आपण बघितलं असेल की अनेक घरातील व्यक्तींचं निधन झालं. बऱ्याच घरांमध्ये तर कुटुंब प्रमुख की ज्यांना कामानिमित्त बाहेर पडावं लागायचं आणि त्याला कोविडची बाधा व्हायची आणि काही दिवसानंतर ते मृत्यू पावायचे. परंतु अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही आर्थिक संस्थेने, वित्त संस्थेने कर्जमाफीचं धोरण स्वीकारलं नाही. परंतु आपण ज्या योजना आपल्या चालू होत्या त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं. आतापर्यंत वसंतराव बापट कर्ज संरक्षण योजनेअंतर्गत आपण 257 मयत सभासदांच्या वारसदारांना 6 कोटी 11 लाखचं कर्ज माफ केलेलं आहे. आणि फक्त कोविडच्या काळामध्ये 67 सभासदांचं निधन झालं. फक्त कोविडच्या काळामध्ये त्या 67 सभासदांच्या वारसदारांना आपण 2 कोटींचं कर्ज माफ केलेलं आहे.
आपल्या संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी काय योजना आहेत?
आता मी सुरुवातीला सांगितलं की हे कोविडच्या बाबतीमध्ये किंवा वसंतराव बापट कर्ज संरक्षण योजनेमध्ये आपण 3 लाखाचं मदत करतो, परंतु स्वर्गीय रामनाथ मोते सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या जन्मदिवशी देखील आम्ही 2018पासून ऋणमुक्ती योजना चालू केलेली आहे. या ऋणमुक्ती योजनेअंतर्गत आता आपण काही वर्गणी सभासदांकडनं घेतो. सुरुवातीच्या काळामध्ये आपण कर्ज रकमेच्या 2% घ्यायचो आणि ती रिफंड करायचो, परंतु कोविड महामारीच्या काळामध्ये खूप अडचणीत आल्यामुळे आपण 2% च्या ऐवजी 1% केलं, पण ते नॉन रिफंडेबल केलं. परंतु हा जो वित्तीय तूट जी होती ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपण आता 2% ना परतावा याच्यामध्ये करतो. तर यामध्ये आपण आतापर्यंत 45 सभासदांच्या वारसदारांना 2 कोटी 94 लाख म्हणजे जवळजवळ 3 कोटी कर्ज माफ केलेलं आहे. म्हणजे मोते सरांच्या स्मृती हे मोठं 40 लाखाचं कर्ज माफ कसं करता येईल त्याची देखील योजना आपण आता राबवत आहोत. त्याचबरोबर कौटुंबिक वातावरण जोपासताना एखाद्या सभासदाच्या कन्येचं लग्न असेल तर त्यांना आपण कन्यादान म्हणून 5,555 रुपयाचा धनादेश देतो. त्याचबरोबर जर मुलाचं लग्न असेल तर त्याला आहेरमान देतो. योजना सुरू झाल्यापासून 354 कन्यांचं लग्न झालेलं आहे. त्यांना 19,66,000चे कन्यादानाचे चेक दिलेले आहेत आणि 40 मुलांची लग्न झालेली आहेत, त्यांना 2,22,000चं आहेरमान दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही यावर्षी मृत्यू फंड योजना चालू केलेली आहे की दरमहा आपण 100 रुपये जमा करतो. खाते बंद करताना काही अमाऊंट आपण रिफंड करणार आहोत, पण ती किती रिफंड करणार आहोत हे अजून हे पहिलंच वर्ष असल्यामुळे आपल्याला अंदाज नाही. परंतु या 100 रुपये मृत्यू फंड वर्गणीद्वारा सभासदाचं निधन झालं की तात्काळ आपण त्याच्या वारसदारांना 50,000 रुपयाचा धनादेश देतो की कुटुंब प्रमुख गेल्यानंतर एक सगळं कसं निस्तरायचं, तर हे मोठं संकट असतं. त्या संकटात हातभार म्हणून आपण त्यांना 50,000 रुपये देतो की जेणेकरून त्यांचं दिनक्रम सुरळीत होईपर्यंत ते 50,000 रुपये उत्तरकार्य, दशक्रिया वगैरे सारख्या काही विधी असतात, जलदान वगैरे, त्या विधींना ते निधी मोठ्या प्रमाणात. या योजना चालू केल्यापासून 2 सभासदांचं निधन झालं. त्या दोन्ही सभासदांच्या वारसदारांना आपण 50-50 हजार रुपये देखील दिलेले आहेत. त्याचबरोबर मोती सरांनी आपल्या प्रकृतीची खूप हेळसांड केली आणि त्यांचं वयाच्या खूप कमी वयामध्ये निधन झालं. तर सभासदांना आपण तो संदेश देण्यासाठी त्यांच्या जन्मदिवशी एक आरोग्य संदेश दिन म्हणून आपण पाळतो. त्यावेळेस हेल्थ कॅम्प, हेल्थ चेकअपचे कॅम्प घेतो. रन फॉर हेल्थ आणि रन फॉर फॅमिली असा संदेश घेऊन आम्ही कल्याणमध्ये एक मोठी मॅरेथॉन देखील घेतली होती. त्याचबरोबर आरोग्याविषयक व्याख्यानं देतो किंवा इतर गुणगौरवसारखे कार्यक्रम होतात आपण, तर तिथे ड्रायफ्रूटसारखे खाऊ आपण पाल्यांना किंवा सभासदांना देतो. ते सभासदाचं पाल्य यशस्वी होतो तेव्हा आम्हाला पतपेढीला असं वाटतं की आमचा पाल्य यशस्वी झाला आणि म्हणून 10वी, 12वी, ग्रॅज्युएट, डिप्लोमा, डिग्री अशा पद्धतीने आपण त्यांना एक शाबासकीची थाप म्हणून गुणगौरव करतो, एक चांगली भेटवस्तू देतो, खाऊ देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यासाठी त्यांना एक चांगलं व्याख्यान देतो, मान्यवरांना निमंत्रित करतो आणि सेवानिवृत्त सभासद असतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता समारंभ हे पूर्वी एकत्रित व्हायचे. आता गुणगौरव समारंभाला 37 वर्ष झाली आणि सभासद जे सेवानिवृत्त होतात त्यांना त्या गर्दीत यावं लागायचं, कारण ती संख्या 1200, 1300, कधी 1,500पर्यंतही जाते आणि या सेवानिवृत्तांना त्रास व्हायला नको म्हणून त्यांचा स्वतंत्र त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण कृतज्ञता समारंभ घेतो. त्यामध्ये त्यांच्यासाठी एक मनोरंजनाचा, हास्याचा एखादा कार्यक्रम घेऊन त्यांच्यासाठी प्रीतिभोजन देऊन त्यांचा एक गेट टुगेदर सर्व सेवानिवृत्त सभासदांचा करतो. या कार्यक्रमाला जवळजवळ दरवर्षी रिटायर्ड होणारे 300 ते 350 सभासद येत असतात. खूप आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं. या अशा सगळ्या योजना आहेत.
मोतेसर ऋणमुक्ती योजना, बापटसर कर्ज संरक्षण योजना, कन्यादान योजना, आहेरमान योजना, आरोग्य दिन, त्याचबरोबर गुणगौरव, कृतज्ञता समारंभ, असं एक इतर पतपेढ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करून सभासदांना एक कौटुंबिक वातावरण, ही पतपेढी आपली आहे असंच त्यांच्यापणामध्ये आपुलकीची. आमच्या पतपेढीच्या सर्वसाधारण सभेमध्ये कधीही भांडण तंटे होत नाहीत. आम्हाला विरोधक जे आहेत ते विरोधक देखील आमच्या बरोबरीने काम करतात, आम्हाला मौलिक सल्ला देतात. सर्वसाधारण सभेमध्ये काही चांगले उपक्रम, योजना किंवा बचतीचे काही उपाय सुचवतात, त्यांचं देखील आम्ही दखल घेतो आणि विरोधकांच्या सूचनांचं देखील आम्ही पालन करतो. त्याच्यामुळे एक निवडून आलेलं पॅनल काय किंवा पराभूत झालेलं पॅनल काय, गुण्यागोविंदाने आम्ही पतपेढीच्या विकासाकरिता एकत्रित काम करतो, याचा मला खूप आनंद वाटतो.
तर तुम्ही आमच्या तरुण भारत कार्यालयाला भेट दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना केवळ आर्थिक सहाय्य पुरवणं एवढंच काम या पतसंस्थेच्या माध्यमातून केलं जात नाहीये, तर त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं काम देखील ही पतसंस्था करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी एक प्रकारे सामाजिक बांधिलकीही जपली आहे. त्यामुळे शिक्षकांना ही पतसंस्था आपलेपणाची वाटते, आपली संस्था आहे असं वाटतं आणि त्यामुळेच कोविड काळामध्ये देखील त्यांनी अनेक कर्ज माफ केलेली आहेत. गेल्या 45 वर्षापासून या पतसंस्थेने विश्वास टिकवून ठेवलेला आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.